नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 27 जानेवारी, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर चाळीसगावमध्ये मित्रांनो तुम्हाला लागण म्हशी पण पाहायला भेटतील आणि दुधाच्या पण म्हशी पाहायला भेटतील. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोघी म्हशी दाखवणार आहे, लागण पण आणि दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. हा बाजार दर शनिवारी बाजार भरतो मित्रांनो. बाजार 9 वाजेनंतर चांगला भरायला सुरुवात होते. 2-1 वाजेपर्यंत आपल्याला बाजार पाहायला भेटतो. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. का हो, काय किंमत आहे म्हशीची?
किंमत 1 लाख रुपये.
1 लाख रुपये का? किती लिटर दूध येईल? 10 लिटर दूध आहे. कुठले तुम्ही? गावातले का? किती वेळ चिली?
तिसऱ्या होत्या आता.
तिसऱ्यामध्ये का? आपण काय आपला व्यापार आहे का?
नाही, घरी सांभाळतो मी, घरून
असं आहे का? बरं, नंबर आहे का मोबाईल नंबर तुमचा?
मोबाईल नंबर घरी येतात.
असं आहे का? काय हरकत नाही मग. तर मित्रांनो म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. 10 लिटर दूध चालू आहे तिला. अजून मित्रांनो बाजार भरता, जे पूर्ण बाजार भरलेला नाही. भाऊ काय किंमत आहे म्हशीची? किती किंमत आहे म्हटलं?
हिचे 55,000 रुपये.
55,000 रुपये का? किती लिटर दूध येईल?
हिला 7 लिटर दूध आहे.
7 लिटर दूध आहे का? किती दिवस झाले जणायला?
3 महिने.
3 महिने का? नंबर आहे का तुमचा? नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला बरं.
77 98 76 62 80.
77 98 76 62 80 का?
YouTube channel. चॅनलचं नाव काय भाऊ तुमचं?
khandesh TV9.
हा, Khandesh
khandesh TV9. TV9. बाबा काय किंमत आहे म्हशीची? किती किंमत आहे म्हटलं? 80,000 रुपये का? किती दूध येईल? किती दूध आहे?
दूध 4 लिटर दिले.
4 लिटर दूध आहे का? बरं.
काय किंमत आहे? हा,
लाईव्ह चालू आहे बरं. आपल्या किती दोन आहे का आज?
हा, तीन होत्या, एक दिली.
सकाळ सकाळमध्ये दिली का?
हा, सकाळी सकाळी दिली.
काय भावान गेली ती आपली?
ती दिली 88.5ची.
दूध होतं का तिला?
नाही, गाभण होती.
गाभण होती का? बरं. या पण गाभ नाही का दोघी?
हा, दोघं गाभण.
वरचे दिवस बाकी यांचे?
हा, 8-8 10-10 दिवस बाकी.
बरं. हिची काय किंमत सांगायची?
हिची एकदा, हिची बी एकदा.
ही दोघीची एक दहा एक दहा आहे का?
दोघं गाभण आहे.
दोघी गाभण आहे.
तिची किती? एकदा. हिचे? तिची बी एकदा.
दोघींचे.
हा.
आणि ही मधली काय उभं करतोय?
तर मित्रांनो, दोघी म्हशींची एकदा एकदा सांगायची किंमत आहे. 8-10 दिवसाच्या कच्च्या आहे दोघी. जे गावातले व्यापारी मित्रांनो विलास पाटील यांच्याकडे मित्रांनो तुम्हाला अशा तोलावरच्या आणि चालू दुधाच्या म्हशी, जाफराबादी म्हशी पाहायला भेटेल. डायरेक्टच्या म्हशी असतात त्या. शेठ, तुमचा नंबर सांगा.
9730949162.
चालेल.
विलास पाटील.
विलास पाटील. किती वेताची आहे तिला?
हा, ही तिसऱ्यामध्ये, ती दुसऱ्यामध्ये.
ती दुसऱ्यामध्ये, ही तिसऱ्यामध्ये.
हो.
तर मित्रांनो, नव्या म्हशी तिसऱ्यामध्ये, ती दुसऱ्यामध्ये. त्यांच्याकडे तुम्हाला अशा क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटेल. तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे. जर कोणाला म्हशी घ्यायच्या असेल तर त्यांच्याशी संपर्क साधू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपल्याला इथं वरती शेडमध्ये पण आपल्याला दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील, व्यापाऱ्यांच्या म्हशी मित्रांनो सर्व. तुमचा बजेट 30, 40, 35 हजार असेल मित्रांनो तर या त्या रेंजच्या म्हशी मित्रांनो 40, 45, 35 हजारच्या रेंजच्या म्हशी बघू शकता तुम्ही. इथं तुम्हाला 30 हजारापासून म्हैस पाहायला भेटेल मित्रांनो. गॅरंटीची म्हैस पाहायला भेटेल, 2-3 लिटर देणारी. जर कोणाला घरगुतीसाठी लागणार असेल मित्रांनो तर भाऊंना बघून घ्या मित्रांनो, यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. मित्रांनो, बाजारात भरपूर म्हशी आलेल्या असतात, पण प्रत्येक म्हशीचा व्हिडिओ बनवणं शक्य नसतं, त्यामुळे आपण मोजक्या म्हशींचा व्हिडिओ बनवतो, तुम्हाला एक अंदाज लागावा त्यासाठी. क्या कीमत है इसकी बोलने की? क्या कीमत है? 90,000 है क्या?
तू काय किंमत आहे म्हशीची?
90,000.
90,000 रुपये का?
हा भाऊ, 50,000 रुपयाची भाऊ.
हां हां.
ए, काय चालेल नाही म्हैस. तिकडे वाढ रे वासरू, इकडे गेलं वाले ह्या इथं वासरू गेलं इथं. घे इथं पुढे घे वासरू. बस इथं राहते खाली वासरू.
विहिरीचा पारडू आहे.
घे इथं. जाऊ तिला वासरू जा.
किती लिटर दूध आहे भाऊ?
तिला 10 लिटर.
10 लिटर दूध आहे. कुठले तुम्ही?
पाटणा देवी.
पाटणा देवीची आहे का? नंबर आहे का तुमचा?
आहे ना.
बोला.
7775.
7775.
062058.
0608.
062058.
062058. मित्रांनो, हा गेटच्या समोर लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो. जर कोणाला म्हशी घ्यायच्या असतील तर तुम्हाला इथं भरपूर प्रमाणात म्हशी पाहायला भेटतील, लागण म्हशी पण. या पूर्ण लागण म्हशी मित्रांनो, 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 6 महिने. जर कोणाला म्हशी घ्यायच्या असतील तर तुम्हाला इथं चाळीसगाव बाजारात पण तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील. हेच व्यापारी मित्रांनो तुम्हाला धुळे बाजारात, मालेगाव बाजारात आणि वरखेडी बाजारात पाहायला भेटतात.